बघू शकता मित्रांनो, हे ऊन बघू शकता, बघू शकता असं चांगलं दोन ते तीन वाजेपर्यंत आता ऊन आहे. आणि आता आपली मेंढरं पाण्यासाठी तरफडले ते, म्हणजे त्यांना पण लय तहान लागली अशी. मग ती पाणी आता त्यांना पाणी पाणी पिण्याकरता आता पाण्याच्या ठिकाणी त्यांना घेऊन जायचे. मग ती पाणी पिली की त्यांचं पण म्हणजे शांत होतं शरीर. मग आता त्यांना जी सवय बारा वाजल्या की पाणी, लगेच एक दोन वाजल्या की लगेच पाणी. मग आता पाणी एकदा पाण्याचा त्यांचा टाईम झाला की लगेच मग अशी उभी राहत्यात, चरत नाही. मग लगेच आपण ओळखायचं बुवा यांना तहान लागली आणि एक पाण्याचा यांचा टाईम झाला, मग लगेच आपण या पाण्याच्या ठिकाणी यांना घेऊन जायचं. आता चाललोय पाण्यावर आता हळूहळू हळूहळू हळू आता. आता पाण्याचं म्हणजे पाणी पण आता थोडंसं हाय आहे, त्याला पण एवढं मनमोकळं असं देऊन नाही. बघू शकता आता नानांचा चांगला तिकडे मित्र गावलाय जोडीदार. तर नाना नानाचा जोडीदार पण लय आहेत. बघू शकता तो का जोडीदार लगेच इकडे येतोय आपल्याकडे असं ओके मध्ये. राजा पण लगेच आपला तिकडे बघतोय बघा, बघू शकता राजा. चला धन्यवाद. ते तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आता तुम्ही माणसाला इथं बसलाय का? तर बसलोय म्हणजे आता दिवसभर चांगलं एक दोनचं ऊन लागत होतं, ऊन लागत होतं. मग इथं आम्हाला एका या कोयाळाच्या झाडाखाली एक बाग हे बसण्याकरता बनवलेलं आहे. तर मग आता बसलोय सावलीला. तर नाना मग आता या सावलीला बसलोय पण एकदम भारी वाटतंय ना,
लय भारी वाटते. असं निवांत कुठं आहे का? ते काय झालं, साहेबांनी कंपाऊंड केलंय आणि त्यांनी आपलं हे बसण्यासाठी केलंय.
हा
कवा तरी आलं तरी खुर्च्या मांडल्यात त्यांनी आणि बसतंय.
बसतोय ना माणूस पण.
आता मला पण पाच दहा मिनिटं बसलो जरा हवा लागते या, लई समाधान झाली. काय लई समाधान वाटलं.
आपली बकरी तिकडं चरत्यात.
आणि ती काय बकरी तिकडे गेली?
नाही तुम्हाला वाटेल की हे बसल्या तर काही म्हणतात, तसं नाही मित्रांनो. आपली बकरी येताना आपण गडीभर बसलो नाही तर दिवसभर नाही असं. म्हणजे आता कसं दहा पंधरा मिनिटं बसलोय, हाय आपलं जवळ म्हणून येऊन बसलोय आणि खूप ऊन लागतंय,
अरे काय पाय दुखायला लागले सारखं चालून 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 तरी कवर माणूस चालू
पाय गेलं. आणि काय काय लोक म्हणतात ह्यांचा वाडा म्हशी एका जागेवर. तसं नाही मित्रांनो, दिवसभर जे फिरायचंय ते आपण फिरतोय, चुकत नाही ह्याला न फिरायचं की बाबा आले ते. या मुख्य चित्राला काय कळत नाही की जेवढे वन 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 करायचंय तेवढे वन वन करतात. आता पाऊस पण एकदम उघडलाय क्लिअर.
ना. आता पाऊस दोन दिवस झाले उघडला, पण आता वाळवाचा आता काय जरा वारला कोण कमी पडल, पण उगवती कोण आता वाळवाचा पाऊस सुरू होईल ना बरं का.
वळी वाचतो का
आता या ज्वारीच्या पेरण्या बिरण्या झाल्या, आता वळीव पडणार पाऊस.
मग आता वाड कधी हालायचं?
तर वाढ आता चाललाय पितरपाठ.
हा
आता हे नऊ जण नऊ दिवसाचं गट येणार.
कधी?
आता पितरपाठ संपलं ना,
हा
हे पित्राचा जेवाय घालायची म्हणजे आमचं आई वडील मेलं का याला म्हणतात पित्र.
हा बरोबर आहे.
म्हणजे पित्र आता काय काय तारखेवर ठेवल्यात या. आता आमचं आई वडील बारशीला जेवायचे.
बार्शीला.
हा बारस जेव्हा येईल ना आता तेव्हा ते बारशीला जेवणार.
हा ते नियमनच आहे ना.
हा नियमातच बारशीला आहे. पण आता काय काय कशाला झालं, बामणागावरून तारीख काढली, मग त्या तारखेनुसार आपलं ती जेवायला घालतात.
हा हा हा
पण आमचं कसं आहे, आमचा बापच बारशीला घालायचा त्यांच्या वडिलांना.
हा हा
आता त्यांना पण आम्ही आपलं बारशीलाच घालतोय.
म्हणजे पिढ्यान पिढ्या चालूच राहतंय ना.
आणि चालू पिढा ना पिढी चालू देते. या आजा पंजापासून जे आलंय रोळीला त्या रोळी प्रमाणे ते करायचंच,
हा हा करायचं हाय ते केलंच गरजेचं आहे.
केलंच पाहिजे. आता कालची जीवली कशी, कालची जी जीवली ना लोक ती नवमी म्हणतात त्यांना काय, हा ती नवमीची जीवली.
बरोबर आहे. हा नवमी. आता बकऱ्याकडे पण लक्ष ठेवावं लागतं तिकडं.
काय काय जी वारलेली माणसं होती ना काल जेवली.
हा हा
आता ही पितरपाटाची आता कोणती आमच्या चुलत भावाची पण आहेत, म्हणजे आमचा उद्या चुलता जेवायचा कसा बामणाच्या तारखेवर.
हा हा
आता आमचं बारशीला जेवणार आई वडील.
बरोबर आहे.
आणि मग आता हे बारा बिरत झालं, हे पितरवडी पितरवडीचा पंधरावडा गेला, मग हे नऊ दिवसाचं गट बसणार.
हा
गट उठल्यानंतर दसरा आला, काय आला दसरा, शिलांगण आलं.
दसरा.
मग तिथनं मग देवा देवा धर्माचं दसऱ्या दिवशी कापा कापी होईल. दसऱ्या दिवशी ना कापा शिलांगण झालं, कापा कापी होणार का?
हा हा म्हणजे आपलं जे खेळ पारंपरिक जे खेळ जत्रा म्हणजे कधी चालू होणार आता?
आता दसरा झाली
दसरा झाला की मग चालूच झालं हे.
आज चालूच झालं.
मग पहिली जत्रा कुठल्या देवांची असती?
पहिली जत्रा आमच्या इथं ते देव आहे रामजीबा म्हणून आमचा, रामजीबाई जत्रा येणार.
हा हा
म्हणजे आजू परिसरात खेळ चालूच झालं म्हणजे.
म्हणजे ते पहिलं म्हणजे तेच.
हा पहिलं जे मानायच्या माना म्हणणं तारखे ठरलेले आहेत ना, त्या तारखेनुसार त्यांचं काम ते देवाधर्माचं होणार.
हा हा मग तुम्हाला पण जावं लागत असेल त्याला.
आता जावंच लागणार आहे. बरं पुढं आम्हाला दिवाळी आली की आमचं मग परतीची वाट आम्हाला पण आली.
हा हा डबल आपलं माघारी फिरायचं आता.
आम्हाला निघालोच होतो आम्ही अजून लय लय तर महिनाभर हाय, पण मग आम्ही निघालो
हा एकदा निघला की निघलाच.
आणि निघालो मग आठ महिने आम्ही तिकडंच, आम्ही आपलं घरदार सोडून त्या बकऱ्याच्या पाठी मग निघालोच आम्ही.
हा मग समजा आता इथून निघला मग मागला पुढला विचार करणेच नाही ना.
नाही ना बाबा, मग आता इथं उन्हाळ्यात काय राहणार आहे, इथं काय पाणी राहणार आहे का, बकरीला काय खाय राहणार आहे?
इथं आता चार दिवस पाऊस उघडलाय तर पर्याचा खाकना झालाय, मग उन्हाळ्याची कशी जगत्यात बकरी आमची?
ते का आता इथं बसलोय, आता झाडाखाली बसलो तर बकरी लांब गेली.
लय लांब गेली मग त्या तिकडे गेली. पण आता कसं आहे
तसं आहे दिवाळी झाली की आता ते दिवाळीलाच आम्ही खाली जाऊ.
जाग्यावर पोच.
हा काय काय कसा कामाला माणूस आहे मुंबईला पुण्याला, तो माणूस दिवाळीचा घरी येतो.
हा हा
आणि आमचा धनगर बांधव दिवाळी असो किंवा दसरा असो, आम्ही काय करणार या बकऱ्यामुळं निघून जाणार का?
बरोबर
तर आमची बकरी म्हणजे आता दोन तीन महिने आम्ही काढलं एका जागेला, पण ते नंतर बकरी आमची काय दमदरीत नाहीत
बरोबर आहे.
एका जागेवर ना. त्यांना पण वाटतं की चला. नमस्कार मित्रांनो, आता झाडाखाली बसलो पण जरा बरं वाटलं बरं का खुर्चीव.
हा
पण आता निघाला तर जातो मोर, आता बकरी पण गेली. काय आता हे आमचा जन्मच उन्हा तान्हातला आहे, त्याच्यामुळं काय आहे, हे गडीभर बसलो हेच जीवनात म्हणायचं राजे आपलं गडीभर हा हेच सुख म्हणायचं झालं.
सुख.
नाही तर सुख ह्या बकऱ्या मागच आपलं म्हणायचं सुख आहेच.
हा हा
पण आता बसलो तर असं वाटतंय की उठवा ना, असं वाटतं अजून गोड बसावं जरा, लय मजा वाटते सावली खाली, हवा लागते गोड,
जुळूक सुटली नुसती एकदम भारी,
म्हणजे असं वाटतं खाली जरी झोपलं ना तरी झोप सुद्धा लागेल बघा, झोप अशी लागेल, कलांडलं ना तर झोप सुद्धा लागेल मला.
गप्प पडूशी वाटतं या.
आता काय आहे, नाही या गोष्टी येत मुक जनावर आहे, निघतो आता बकऱ्यापर्यंत काय करताय.
चालू मित्रांनो, गडीभरच बसलो पाच दहा मिनिटं आणि आता इथनं उठून आता चाललोय.
आणि बकरी बघतो ना मग काय चाललंय बकऱ्यांचं, असं काय वाटतंय आबा मग?
नाही ना, पण आता कसं आहे आपल्या जीवनात ना थोडं विश्रांती पण पाहिजे. थोडं विश्रांती आपल्या बकऱ्यामुळे नाही ना घेता येणार आपल्याला.
नाही आता बसाव एखादं कुत्रं मारेल त्यांना.
तर नाना तू कधी कासाव बघितले का?
कासव बघितली की बाबा, तुला दाखवतो, तू नाही ना तुला काय माहिती कासाव कशाला माहिती, पण नाव आहे माहिती ना.
नाही ना बघितलं. हा
तो कासाव चल तुला दाखवतो तो
बघू शकता ते पाण्याच्या मध्ये मध्ये
तो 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 ये मोर, ए ये मध्ये तुला दाखवतो बघ.
दगडावर बसले असं निहारवानी ते.
तेव्हा कसं निहारवानी बसलो या. काय झालं, तापीला निघलं बरं का, तापीला निघलं ते.
हा कासव
हा कासव गोड कसं पाणी पितं घाणीत, ती पण मनाने पाणी पियते त्या गुढी सुद्धा.
चालले पाणी पिऊन आता वर.
कासव बघितलं का? नसलं बघितलं आबाई बघून घे.
बघितलं
हा तुझ्या पण लक्षात राहिलं बरं कासव कसं काय ते.
म्हणजे या खाणीत कासव आहे म्हणायचं.
हा कासव आहे ना, पाणी या ठिकाणी गोड बसतं, ते पण फिरून फिरून वर निघतं, त्याला पण उन्हात जरा बरं वाटतं. पण आपण जर गेलो ना ते लगेच पळून जाणार.
हा म्हणजे पाण्यात शिरणार
पाण्या शिरणार लय हुशार आहे. दिसतंय का तुला नेमकं?
दिसतंय.
का जाऊ त्याला धरायला?
हा
पाणी लय खोले रे, गेलो असतो पण मी जायला.
हो का मित्रांनो, आपली मेंढरं ह्या कोयटाळाच्या झाडातनं चरत होती. तर चरत होती तर मला एका काट्याची काट्याची खूप आठवण आली की कारण माझ्या सकाळी पायातून मोडला मोडला तर त्यांनी डायरेक्ट असं रक्तच काढलं. आणि ह्या काट्यालाही ह्या काट्याला असं म्हणजे असं म्हणजे असल्या चपल्या अजिबात जमत नाही, पण तरी पण मी घातल्यात. पण बघू शकता इथं माझं सकाळी रक्त काढलं लाल वन येतो. तर वन काढलं तर ह्या काट्यापासून इतकं सावध राहा की ह्यो काटा इतका आहे की दाबण्यापेक्षा पण असा निबारी. कारण ह्यो काटा म्हणजे याला कोयटाळ म्हटलं जाते. कोयटाळ म्हणजे इकडं ह्या परिसरात लईच कोयटाळ आहे. बघू शकता तुम्ही जिकडं दिसतंय तिकडं नुसता कोयटाळाचाच कोयटाळाचाच परिणाम आहे परिसरी. तर असं वातावरण झालं या.
लय मोठी वडाळ रे तर का मी रोजी वडाळ ये ना, लय बकर वडाळ. काय झालं याला लहानपणापासून वळण जे नाही दिलं, वळणच दिलं नाही. हे काय जाते धानात जातंय, धानात गेलं की धान खाल्लं की त्या मालकाची वरड आलीच आपल्या. म्हणजे माणसाला म्हणा जनावराला म्हणा लहानपणापासून त्याला वळण दिल्याशिवाय मजा नाही. वळण नाही दिलं की असं करतंय.
पण नाना वडाळ म्हणजे काय?
अरे वडाळ म्हणजे धान खायला जाते बाबा ती.
असं आहे काय?
आता मग दोन बऱ्या धानात नाही तिला.
पण वडा कसली मिठी आहे?
ती काय कळली आलेली बघ, गेली ना कोकरवाली, अगं ती धानात दोनदा आणली, मग जी पळाली ना ती गेली कोखऱ्या.
हा हा हे बघू शकताय समोरची. हा आपण ति- तिचं तर वय लय झाले.
मग वयमच झालं, पण तिचं असं गुण चांगलं आहे की कोखरं चांगलं लावती, म्हणजे बारक्या पिलाला दूध भरपूर आहे तिच्या, आणि तशी चांगली आहे ती.
हा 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 हा
पण तिला वळण कसं झालं खराब, दाना सव लागली, आणि दानात गेल्या की ते मालक काय करतोय मग,
हा हा म्हणजे दान खाल्या त्याचं पण पीक आहे ना शेवटी ते.
मग आली वरड.
आली आली.
मग असं आहे, त्याला वळण लावलं तरच उपयोग आहे, नाही तर नाही.
तर नमस्कार मित्रांनो, बघू शकता आता मेंढराकून आपण चाललोय घरी. तर तुम्हाला भेंडीचा पूर्ण व्हिडिओ पाहण्याकरता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि एक मेंढराकून बघू शकता आता घरी चाललोय. हे असं आपलं वाड्याकडचं पडाकी, त्या पडकात ना असं चाललोय. आणि एक भेंडीचा पूर्ण व्हिडिओ आम्ही यूट्यूबला यूट्यूबवरती टाकल, नक्की तुम्ही पहा. बघू शकता ही बारकं कोखरं घेऊन मी बसली, उभी राहिली म्हणजे बसली ना म्हणजे. चाललोय आता, नाना म्हणा जा पुढं.